रिमांड ऍप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे. अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा 304A नाही तर हा 304च आहे, अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं. और in the first application itself, यानी कोई आफ्टर थॉट है इस प्रकार से नहीं, in their first application police ने 304 ही इसमें लगाया हुआ है. FIR मध्ये पोलिसांनी 304 लावलेला आहे. 304A लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते. मग 304 काही नंतर लावलेला नाही, in the first FIR itself. आणि पहिली ऍप्लिकेशन जी पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता. या ऍप्लिकेशनमध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलंय की ट्रीट हिम ॲज ॲडल्ट, की नाही एक्साईजची पण आहे म्हणून.
FIR की कॉपी है हमारे पास में, 8:13 19 तारीख को FIR file हुई, लेकिन इसमें 304A है. पब्लिक में ऐसा माना जा रहा है कि अमितेश कुमार साहब और देवेंद्र फडणवीस साहब ने जब इंटरवीन किया तब येरवडा पुलिस स्टेशन ने 304 में इसको कन्वर्ट किया.
नहीं, कोर्ट में जाने से पहले 304 किया गया था.
ये प्रिंट है मेरे पास.
देखिए, जब सीनियर्स गए, अब कोर्ट का मेरे पास रिमांड है ना, कोर्ट में जब उनको प्रोड्यूस किया गया तो कोर्ट में 304 किया गया है. इसलिए जब सीनियर्स गए और सीनियर्स ने वहां पर जाकर कोर्ट में जाने से पहले इंटरवेंशन किया और उसको 300